नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील lesson Tock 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 Tong Tong All Day Long हा पाहत आहोत. याचा मराठीमध्ये अर्थ काय आहे हे आपण काळजीपूर्वक बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. Tock tock tong tong all day long. Listen carefully and read after me. लक्षपूर्वक ऐका आणि माझ्या पाठोपाठ वाचा. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला वाचण्याचाही सराव करायचा आहे. याच्यामुळे तुमची इंग्रजी सुधारणार तर आहेच, पण तुम्हाला शब्दाचे अर्थ आणि त्याचा उच्चार कशा पद्धतीने करायचा आहे हे या व्हिडिओमधून नक्कीच करायला मिळणार आहे. अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. बघा विद्यार्थ्यांनो, अतिशय गमतीशीर आणि मजेशीर असा हा पाठ आहे. आपण बघतोय की चित्रामध्ये एक घर दिसतंय, एकाकडून कर कर असा आवाज येतो, एकाकडून टॉक टॉक असा आवाज येतोय आणि सेंटरला एक सुंदर असं महल आहे आणि त्या महालाच्या समोर एका व्यक्तीने कानाला दोन्ही बाजूनी हात लावलेले आहेत, म्हणजेच तो डिस्टर्ब झालेला आहे. बघूयात आता याच्यामध्ये काय आहे ते. Long long ago in the far away land of Korea there was a minister on the right of his house. There lived a blacksmith on the left, there lived a carpenter. म्हणजे खूप खूप वर्षापूर्वी, खूप खूप पाठीमागे नाही का, एक कोरियामध्ये एक मिनिस्टर राहत होते, मंत्री राहत होते आणि त्यांच्या एका बाजूला एक ब्लॅकस्मिथ म्हणजे लोहार राहत होता आणि कार्पेंटर म्हणजेच सुतार राहत होता. बरं, म्हणजे on his left side there lived a carpenter. एकीकडे ब्लॅकस्मिथ आणि एकीकडे कार्पेंटर राहत होते. म्हणजे लोहार आणि सुतार या दोन जातीचे लोक त्या मिनिस्टरच्या डाव्या उजव्या बाजूला राहत होते. The blacksmith and the carpenter began their work early in the morning. आणि हे लोक काम करणारे आहेत, त्यामुळे दररोज त्यांचं काम सकाळपासून सुरूच असायचं. Began their work early in the morning. Tong tong tong, the blacksmith beat the iron with his a big hammer. Tock tock tock, the carpenter worked with his a small hammer. Kar kar kar, he used his saw to cut the wood. They worked day and night and made a lot of noise. All that noise disturbed the minister. आता हे जे लोक आहेत ना, हे काम करणारे लोक आहेत, तर लोहाराच्या घरामध्ये त्याच्या घरातून सारखं टॉंग टॉंग आवाज यायचा, कारण तो काय करायचा, आपल्याकडे असलेल्या मोठ्या घडाने किंवा हातोड्याने आयर्नवर म्हणजे तो मारा करायचा, त्याच्यामुळे त्याच्या घरातून तो ठोकलेला आवाज यायचा. आणि कार्पेंटरकडे छोटा असलेला हातोडा आणि त्याच्याकडे असलेली करवत याचा आवाज त्या मिनिस्टरला सतत डिस्टर्ब करायचा, सतत गोंधळ असायचा. नॉईज म्हणजे गोंधळ. All that noise disturb the minister. I must do something about this. आता तो काय करतोय की सारखंच हे सगळं नेहमी असंच चाललंय. He thought, त्याच्या डोक्यात विचार येतो. बघा काय त्याच्या डोक्यात विचार आला, काय आला बघा. One day the minister called the blacksmith. त्याने काय केलं, एका दिवशी त्या ब्लॅकस्मिथला बोलावून घेतलं. "I order you to shift your house somewhere else." Then he called the carpenter and gave him the same order. त्यानं काय केलं, एक दिवस लोहाराला आणि सुताराला बोलवलं आणि तुमचं घर तुम्हाला इथून हलवायचं आहे, तुम्हाला शिफ्ट करायचं असं त्याने सांगितलं. After a few day the blacksmith went to the minister. "I am moving my house tomorrow," he told the minister. The minister was happy. He said, "That's a very kind of you. You are such a good man. Please stay for lunch today." आणि काही दिवसानंतर, 4-5 दिवसानंतर लोहार त्या मिनिस्टरकडे गेला आणि मिनिस्टरला लोहार सांगतोय की सर, तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी माझं घर हलवत आहे. असं त्याला सांगितल्यानंतर मिनिस्टरला खूप आनंद होतो आणि मिनिस्टर म्हणतो की तू खरंच खूप छान, चांगला आणि दयावान माणूस आहेस. तू काय कर, लंच म्हणजे दुपारचं जेवण, तर दुपारच्या जेवणासाठी तू आमच्याकडे आज ये. Then the carpenter came. "I am also moving my house tomorrow," he told the minister. The minister was overjoyed. Oh no, you are too kind. Please stay for lunch today." आता तर नंतर सुतार पण आला आणि सुतार पण म्हणतोय की मी पण माझं घर उद्याला हलवतो इथून. तर हे सगळं ऐकून त्या मिनिस्टरला खूप आनंद झाला आणि तो आता डबल म्हणजे द्विगुणित आनंदित झालेला आहे आणि तो म्हणतो की तुम्ही दोघं पण आज काय करा, दुपारी लंच वेळेला घरी या. The minister offered his neighbors many tasty dishes, sweets and fruits. Then he said goodbye them. म्हणजे त्याने खूप छान असं जेवण मागवलेलं आहे, त्यांना जेवायला केलेलं वगैरे आहे आणि आता तो खूप खुश आहे. The next day when the minister went to the bed, he thought, "Ah, at last I will have some peace. Tomorrow when I get up, I will listen to the sweet sounds of birds. How nice it will be." तो आता संध्याकाळी झोपायच्या वेळेला बेडवर गेलेला आहे आणि झोपताना तो विचार करतोय की आता उद्याचा दिवस किंवा उद्याची सकाळ माझ्यासाठी खूप छान असणार आहे, कारण तो करकर टंगटंग आवाज मला बिलकुल येणार नाही आहे. आता मला जो आवाज येईल ना, तो सुंदर असा पक्ष्यांचा आवाज असेल आणि माझी सुंदर सकाळ उद्याची होणार आहे. But the next day morning the minister wake up the sounds of tong tong tong, tock tock tock, kar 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 again. He got annoyed. He called his servant, "Go and see who is making all that noise." परत दुसऱ्या दिवशी त्याला तोच आवाज आलेला आहे. परत त्याने त्या सर्वंटला बोलवलेला आहे आणि म्हणते, अरे काय आहे हे, कुठला आवाज आहे? कोण डिस्टर्ब करतं मला? जा बरं जाऊन एकदा बघून ये. After some time the servant came back. That They had some news for the minister. The carpenter and the blacksmith have moved their houses. The blacksmith had moved to the carpenter's house and the carpenter has moved to the blacksmith's house. The blacksmith and the carpenter carry on their work in their houses day and night. आणि ज्यावेळेला सर्वंट तिथून वापस येतो ना, त्यावेळेला सर्वंटकडून त्याला समजतं की अहो मंत्री सर, मंत्री साहेब, सरकार, त्या दोघांनी घरं तर हलवलेली आहेत, पण सुतार जो आहे तो लोहाराच्या घरात राहायला गेला आणि लोहार जो आहे तो सुताराच्या घरामध्ये राहायला आलेला आहे आणि त्यांचं काम जे आहे ना ते दिवस रात्र चालूच राहणार आहे. म्हणजे अतिशय मस्त मजेदार ह्या लेसन आपल्याला इथं पाहायला मिळतो. आणि आता तो खूप वैतागलेला आहे मिनिस्टर आणि अतिशय त्याला गोंधळ वगैरे वाटतोय ह्या सगळ्यांचा आणि त्याला आता खूप म्हणजे खूप त्या दोघांबद्दल राग आलेला आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन अशाच सोप्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.